नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, देशभरातील जे विद्यार्थी आहेत, जे नीट परीक्षेला अपिअर असतात, या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं त्या त्या राज्यातील प्रवेश प्रक्रिया अतिशय महत्त्वाची असते. त्यामध्ये एक महत्त्वाचं राज्य म्हणजे उत्तर प्रदेश. दरवर्षी उत्तर प्रदेशात महाराष्ट्रातून एमबीबीएसला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या बऱ्यापैकी हायर साईडला असते. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये मेरिटवर ॲडमिशन मिळू शकत नाही किंवा महाराष्ट्रातलं मॅनेजमेंटचं बजेट ज्यांच्या आवाक्याबाहेर आहे किंवा डीम युनिव्हर्सिटीचं बजेट ज्यांना परवडत नाही, असे विद्यार्थी सातत्यानं यूपीमध्ये एमबीबीएसला प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतात आणि त्या ठिकाणी साधारण 70-75 लाखाच्या दरम्यानच्या बजेटमध्ये एमबीबीएसचा कोर्स, 5.5 वर्षाचा कोर्स हा पूर्ण करतात. तर हे झालं लास्ट इयरपर्यंत. आताची परिस्थिती थोडीशी बदललेली आहे, कारण यूपीच्या ऑफिशियल पोर्टलवर फी स्ट्रक्चर जे आहे कॉलेजनुसार ते उपलब्ध झालेलं आहे आणि यावर्षी बऱ्याचशा कॉलेजेसची ही फीस जी इथं वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. तर साधारण यूपीचे जे काही एकूण कॉलेजेस आहेत, जे की मायनॉरिटी इन्स्टिट्यूट असतील किंवा रेग्युलर कॉलेजेस असतील, जे की ओपन कोटा आहे, त्या ठिकाणी जे फीस आहे ती बऱ्यापैकी आता आपल्याला हायर साईडला पाहायला मिळते. साधारण पहिल्या राऊंडमध्ये एकूण 32 कॉलेजेस त्या ठिकाणी पार्टिसिपेट करताना आपल्याला पाहायला मिळेल. ते ऑफिशियल पोर्टलवर तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध आहे. परंतु एक महत्त्वाचा विषय तुम्हाला या ठिकाणी मला सांगायचा आहे, तो म्हणजे यावर्षी प्रचंड मोठ्या स्वरूपामध्ये यूपीमध्ये रजिस्ट्रेशन झालेले आहेत. त्या ठिकाणचे स्थानिक मुलं जे की गव्हर्नमेंट कॉलेजसाठी पण इलिजिबल असतात, प्रायव्हेट कॉलेजसाठी सुद्धा ते अर्ज प्रक्रियेत जाऊ शकतात जर स्कोअर कमी असेल तर, कारण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा 100% कोटा हा त्या ठिकाणी ओपन आहे. परंतु यावर्षी साधारण 852 पेजेसची मेरिट लिस्ट जे ते यूपीकडनं जे आहे ते यूपी गव्हर्नमेंटचं जे ऑफिशियल पोर्टल आहे त्यांनी जाहीर केलेली आहे आणि यामध्ये साधारण पूर्ण भारतभरातून जे ॲप्लिकेशन्स आलेले आहेत ते साधारण 30,000च्या आसपास विद्यार्थी यावर्षी, रेकॉर्ड ब्रेक विद्यार्थी यावर्षी जे इथं यूपीमध्ये रजिस्टर्ड झालेले आहेत. त्यामुळं एका बाजूला कॉलेजची फीस वाढलेली आपल्याला पाहायला मिळते, परंतु दुसऱ्या बाजूला रजिस्ट्रेशनची संख्यासुद्धा या ठिकाणी वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. सो ज्या मुलांचे कमी मार्क्स आहेत परंतु यूपीकडे ते आशेनं पाहत होते, त्यांसाठी एक विचार करायला लावणारा हा सगळा विषय आहे. एका बाजूला कॉलेजची फीस वाढलेली आहे, हॉस्टेलची काही अंशी फीस वाढलेली आहे, दुसऱ्या बाजूला मेरिटसुद्धा प्रचंड वाढेल की काय अशी परिस्थिती त्या ठिकाणी उपलब्ध झालेली. तर यामध्ये अशाच मुलांना जास्त ॲडमिशनचे चान्सेस आहेत ज्यांनी जे हायर साईडचं फी स्ट्रक्चर अफोर्ड करू शकतात. तर फी स्ट्रक्चरसुद्धा बऱ्यापैकी हायर साईडला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आता सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे इथून पुढचं UPचं शेड्यूल काय आहे ते शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो. मेरिट लिस्ट आज पब्लिश होणार होती, जी ऑफिशियली पब्लिश झालेली आहे. आज 30 जुलै आहे. चॉईस फिलिंगची जी प्रक्रिया आहे ती 31 जुलैला सुरू होईल, म्हणजे उद्यापासून चॉईस फिलिंगची प्रक्रिया जी आहे ती ऑफिशियली उपलब्ध आहे. आणि 4 ऑगस्टला जे येतं या UP MBBSच्या संदर्भानं चॉईस फिलिंगची प्रक्रिया त्या ठिकाणी दुपारी 2 वाजता जी येते संपताना आपल्याला पाहायला मिळेल. या राऊंडमध्ये भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांची अलॉटमेंटची लिस्ट पहिल्या राऊंडच्या संदर्भानं ती आपल्याला 5 ऑगस्टला उपलब्ध होईल. आणि ज्या मुलांना MBBSसाठी पहिल्या राऊंडमध्ये UPमध्ये ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांना 6 ऑगस्ट ते 9 ऑगस्टच्या दरम्यान जे येतं त्या ठिकाणी रिपोर्टिंग करावं लागेल. आणि कॉलेज जॉईनिंगच्या संदर्भाने जे कॉलेज संदर्भाने जे रिपोर्टिंग आहे ते 11 ऑगस्ट ते 14 ऑगस्टच्या दरम्यान असणार आहे. सो थोडक्यात जे जे मुलं UP MBBSच्या संदर्भानं UPमध्ये ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा मुलांची चॉईस फिलिंग उद्यापासून सुरू होते. अलॉटमेंट 4 ऑगस्टला येईल. 5 ऑगस्टपासून आपल्याला त्या ठिकाणी जे येतं 5 ऑगस्टला अलॉटमेंट येईल. 6 ऑगस्टपासून 9 ऑगस्टपर्यंत जे येतं आपण त्या ठिकाणी जाऊन रिपोर्टिंग केलं पाहिजे. थोडक्यात UPमध्ये यावर्षी रजिस्ट्रेशन वाढलेले आहेत, फीसही वाढलेली आहे. मेरिट नेमकं काय राहील याच्याबद्दल प्रचंड आता उत्सुकता आपल्याला आहे. आपल्या वतीनेही बऱ्याचशा मुलांची प्रक्रिया आपण या प्रक्रियेमध्ये आपण भाग घेतलेला होता. बऱ्याचशा मुलांचे रजिस्ट्रेशन आपण ऑलरेडी केलेले आहेत. त्यांची चॉईस फिलिंगसुद्धा Aspire Educare Instituteच्या माध्यमातून उद्यापासून होईल. तुर्तास UPचं जे शेड्यूल आहे पुढच्या संदर्भानं चॉईस फिलिंगच्या संदर्भानं ते तुम्हाला मी या ठिकाणी शेअर केलं आहे. रजिस्ट्रेशन फार मोठ्या स्वरूपात वाढलेलं आहे ते तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. जे मुलं UP प्रक्रियेत आहेत त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण करावी आणि आपल्याला बजेटमध्ये आपलं बजेट विचारात घेऊनच आपण कॉलेजची चॉईस फिलिंग करावी हे तुम्हाला मी या ठिकाणी आवर्जून सांगेल. ट्युशन फीसच्या व्यतिरिक्त प्रतिवर्ष 94,150 रुपये मिसलिनियस खर्च आहे. याशिवाय हॉस्टेल मेसचा खर्च आहे. साधारण 3 लाख रुपीज सिक्युरिटी डिपॉझिट आहे. या सगळ्या गोष्टी समजूनच आपण या चॉईस फिलिंग प्रक्रियेमध्ये गेलं पाहिजे आणि त्या माध्यमातून पुढचंही सगळं ओव्हरऑल फायनान्शियल गणित विचारात घेऊनच आपण या कॉलेजेसचा प्रेफरन्सेस भरावेत असं मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगेन. ही महत्त्वाची माहिती UPमध्ये प्रवेश प्रक्रियेत भाग घेतलेल्या मुलांना जरूर शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.